बंधूंनो, या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश शिक्षणामध्ये संतवाङ्मयाचा कसा समावेश करता येईल, मुलांवर संस्कार कसे करता येतील, अशा स्वरूपाचा साधारण विषय आहे. आणि येत्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचं एक फार मोठं आव्हान त्याच्यासमोर असणार आहे, ज्याला शुद्ध मराठीमध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो. त्याचं फार मोठं आव्हान आहे, कारण मूलतः संस्कार करण्याकरता संत वाङ्मयासारखं दुसरं साधन नाही. पण संस्कार करत असताना संत वाङ्मयाला होणारा स्पर्श हा दोन टप्प्यात झाला पाहिजे. पहिलं, प्राथमिक शिक्षणामध्ये मुलांची बुद्धिमत्ता कुशाग्र असते, पाठांतर चांगलं होऊ शकतं, त्यामुळे प्राथमिक शिक्षणामध्ये पाठांतराचा विभाग असावा, ज्यामध्ये प्राधान्याने दोन्ही हरिपाठ असावेत. माऊलींचा हरिपाठ आणि नाथ महाराजांचा हरिपाठ हा प्राथमिक शिक्षणात पाठांतराला असला पाहिजे. आणि पुढचा जो टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये संत वाङ्मयाकडे पाहण्याची अर्थदृष्टी आली पाहिजे. आणि ती अर्थदृष्टी येण्याकरता आपल्या संप्रदायामध्ये जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे त्या मुलांना कळेल अशा पद्धतीने काही गोष्टी, ज्या गोष्टींमध्ये काही सार आहे, तत्व आहे. हल्ली कीर्तनामध्ये सुद्धा अशा गोष्टी सांगितल्या जातात ज्याला तात्पर्यच नाहीये. गोष्टी अशा सांगितल्या पाहिजेत ज्याला तात्पर्य आहे. आता इथे एक उपक्रम चालवला जातो ज्ञानेश्वरीच्या परिचयाचा. हा, अशा स्वरूपाने उपक्रम चालतात, त्या मुलांपर्यंत ते उपक्रम जातात, पण त्याला राजाश्रय मिळाल्याशिवाय त्याला आकार येऊ शकत नाही. म्हणून शासनाच्या स्तरावरून अधिकृतरित्या जर मुलांना हरिपाठ दिला गेला, मुलांना ज्ञानेश्वरी दिली गेली, ज्ञानेश्वरीचा परिचय करून दिला, आणि तिसरा टप्पा आहे संतांच्या जीवन चरित्राचा परिचय. हल्लीच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल, राजस्थानमध्ये कोटा नावाचं एक शहर आहे आणि त्या शहरामध्ये कोचिंग क्लासेसचा फार मोठा व्यवसाय आहे. पण त्या कोचिंग क्लासेसच्या व्यवसायाच्या खालोखाल चालणारा व्यवसाय हा मानसोपचार तज्ज्ञांचा आहे. त्याचं कारण या मुलांना डिप्रेशन येतं, मुलं गर्तेमध्ये अडकतात, ज्याला आजकालच्या मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये रॅटरेस म्हणतो आपण, उंदरांची शर्यत. त्याच्यात त्या मुलांना पळवलं जातं आणि त्यामध्ये ती मुलं माणुसकी विसरतात. आपल्याला कालची एक घटना सांगतो. पुण्यामध्ये एक दुर्दैवी अपघात झाला, काही लोकांचा जीव गेला आणि तिथे त्या लोकांच्या पडलेल्या वस्तू आणि पैसा गोळा करण्याकरता गर्दी झाली. हे दुर्दैव आहे. त्याचं कारण हे शिक्षित नाहीत असं नाही, पण ते माणुसकी विसरले. आधुनिक शिक्षण काय शिकवतं? आमच्या परिसरामध्ये एम I D C मोठमोठ्या गाड्या तयार होतात. मर्सिडीज कंपनी आहे, मेबॅक नावाची गाडी आहे, जवळजवळ सात साडेसात कोटी किंमत आहे त्या गाडीची. अशा मोठमोठ्या गाड्या तयार होतात. मग आधुनिक शिक्षण काय शिकवतं? संपूर्ण गाडी उकलून ती पुन्हा बसवावी हे बुद्धीचं सामर्थ्य आधुनिक शिक्षण देतं.
पण ज्या गाडीचा जो भाग मी काढला त्या गाडीचा खरा भाग त्या गाडीला बसवावा, डुप्लिकेट बसवू नये. हा भाग मात्र संस्कार देतो. आणि हा संस्कार संत वाङ्मयाशिवाय करण्याचं सामर्थ्य अन्य कोणत्याही ग्रंथात नाही. आता शिक्षणाचा आणि संत वाङ्मयाचा संबंध नाही का, तर याचं उत्तर आहे, पण तो अत्यंत मर्यादित आहे. मराठीच्या पुस्तकामध्ये कवितेच्या विभागामध्ये एखादा अभंग, आणि त्यातही कधी कधी भानगड अशी होती की पहिली दोन चरणं एका अभंगाची, दुसरी दोन चरणं दुसऱ्या अभंगाची. आणि हे घडलेलं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा अभंग जेव्हा छापला गेला, दोन चरणं त्या अभंगाची छापली, दोन दुसऱ्या अभंगाची. गुरुवारे महाराज मला घेऊन बालभारतीत गेले आणि बालभारतीतल्या लोकांना विचारलं, तुम्ही असं का केलं? त्यांनी सांगितलं, आम्हाला हे अवघड वाटतं. अभ्यासक्रम ठरवणाऱ्या लोकांना संत वाङ्मय अवघड वाटावं हे दुर्दैव आहे. कारण जीवनाचं तत्वज्ञान संत जितक्या सुलभतेने सांगतात, जेवढ्या सोपेपणाने सांगतात, तेवढ्या सोपेपणाने जीवनाचं तत्वज्ञान कुणीही सांगू शकत नाही. आणि त्यातही आपण ज्यांच्या चरणाशी आहोत असे माऊली ज्ञानोबाराय आहे. मला वाटतं संपूर्ण या पृथ्वी तलावर एकटे ज्ञानोबाराय असे आहेत जे पुरुष असूनही माऊली आहेत. आणि त्यांचं मार्गदर्शन जर मुलांना मिळेल तर मुलांचं जीवन काय घडेल, किती सुंदर घडतील. मुलं जर आपल्या जीवनामध्ये माऊलींचा आदर्श समोर ठेवतील, अहो आपल्यावर येणारी संकटं फार लहान आहेत, लहान लहान गोष्टी आहेत. काय झालंय, शालेय शिक्षण गुणांवरच अवलंबून आहे, पण त्या गुण या शब्दाची व्याख्या करत असताना मार्क्स अशी जी केली जाते ना, त्याऐवजी गुण याची व्याख्या सद्गुण अशी झाली पाहिजे. आणि सद्गुणांवर आधारित शिक्षण पद्धती, दैवी संपदेवर आधारित शिक्षण पद्धती, ज्ञानाधिष्ठित समाजरचना असं जर आपण मुलांना देऊ शकलो, कारण आपलं राज्य फार मोठ्या संकटातून इथपर्यंत आलेलं आहे. आपल्या मागच्या पिढ्यांनी फार संकटं भोगली. ब्रह्मलीन जोग महाराजांचा एक प्रसंग सांगतो. ब्रह्मलीन जोग महाराज नाना महाराजांकडे श्रवणाला येत असत आणि लक्ष्मी रस्ता आणि बाजारावर रस्त्याच्या कोपऱ्यावर नगरकर तालीम आहे. त्या नगरकर तालमीचे वस्ताद ब्रह्मलीन जोग महाराजांचे थोरले बंधू होते. आणि ते त्यांच्या हातात तुम्ही जर बघितलं चित्रात तर काठी आहे, त्या काठीला सोटा म्हणतात, सोटा.
आपली मुलं ज्याप्रमाणे ज्ञानसंपन्न व्हावी त्याप्रमाणे ती सामर्थ्यसंपन्नही व्हावी, कारण दुर्बळाला उपदेश करण्याचा अधिकार नाही. म्हणून शालेय शिक्षणामध्ये संत वाङ्मयाबरोबर सगळ्या मुलांना सूर्यनमस्कार, व्यायाम, जोर बैठका आणि असे व्यायाम प्रकार ज्या व्यायाम प्रकारांना शरीर आणि इच्छा या दोनच गोष्टी लागतात, असे भारतीय व्यायाम प्रकार आणि संत वाङ्मय याचा जर शिक्षणामध्ये समावेश होईल तर मुलांना संस्कार करणं असा विषय राहत नाही. आणि एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो, कारण वेळेची मर्यादा आहे. मला जर याच्यावर वेळ जास्त दिला तर आपण एक चार पाच तासही बोलू शकतो, कारण त्याच्यात काम आहे तेवढं. पण या मुलांवर संस्कार करत असताना भानगड अशी झालेली आहे की त्या शिक्षकांचा त्यांना मिळणारा सहवास हा चाळीस मिनिटांचा आहे. म्हणजे शिक्षणाचा एक तास चाळीस मिनिटाचा झालाय. म्हणजे एक तास जेव्हा मुलगा शिकतो असं आपण म्हणतो तेव्हा तो चाळीसच मिनिटं शिकतो आणि त्यामध्ये संस्कार करण्याची जबाबदारी ना शिक्षक घेतो ना पालक घेतो. गरज याची आहे की शिक्षकांना पहिल्यांदा शिकवलं पाहिजे,
वा.
शिक्षकांना संत वाङ्मयाचे धडे दिले पाहिजे आणि शिक्षकांनी ते आत्मसात करून, जसं आम्ही मध्ये म्हणालो की हल्ली चाली नीट म्हटल्या जात नाहीत कीर्तनात, याला उपाय काय? तर चाल म्हणणाऱ्याला आधी अभंग समजावून सांगितलं पाहिजे आणि अभंगाचा भाव लक्षात घेऊन त्यांनी चाल म्हटली तर ती खाली घसरणार नाही. त्याप्रमाणे शिक्षकाला जर त्या अभंगाचा खरा अर्थ माहीत असेल तर तो विद्यार्थ्यांना योग्य दिशा देऊ शकेल. म्हणून शिक्षकांसाठी एक शाळा सुरू केली पाहिजे, ज्या शाळेमध्ये शिक्षकांना हे शिकवलं जाईल आणि तिथून तयार झालेले शिक्षक ते शिकवतील. अशा पद्धतीने जर हे होईल तर याला एक आकार येईल. गुरुवर्य महाराजांनी ब्रह्मलीन विलासराव देशमुख शिक्षण मंत्री असल्यापासून दोन हजार सतरा सालापर्यंत दरवर्षी महाराष्ट्र शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे आणि तो याच आशयाचा आहे की शालेय शिक्षणामध्ये संत वाङ्मयाचा अंतर्भाव झाला पाहिजे आणि तो जर होईल तर आपल्याला समाजामध्ये काय घडेल याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपली एक फार मोठी पिढी फळी निर्माण करण्याचं सामर्थ्य या वाङ्मयात आहे. आपण सगळे ज्ञाते आहात, निरक्षर विवेकवान आहात, पण बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, माझ्या परंपरेने मला जे सांगितलंय ते निर्भयपणानं मांडणं हे माझं कर्तव्य आहे, त्यामुळे मी ते मांडलेलं आहे. यातलं जे योग्य आहे त्याचा शासनाच्या स्तरावर अंगीकार व्हावा, शालेय शिक्षणामध्ये अंतर्भाव व्हावा आणि उद्या कोणत्याही विद्यार्थ्याला जर कीर्तनाला उभं केलं तर त्याला कीर्तन करता यावं अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण व्हावी अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना करून विराम.
धन्यवाद महाराज.